घरातलं काम करून करून स्वतःकडे इतकं दुर्लक्ष होतं की parlour ला जायलासुद्धा वेळ नाही आहे. म्हणून आज मी ना urban clap salon at होमची service घेत आहे आणि माझा रिव्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करते आहे. छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज सकाळी ना मी स्लॉट बुक केलं होतं दुपारी 3 वाजताचं. सिटीमध्ये रेड अलर्ट असल्यामुळे 2 दिवस तर काहीच करता आलं नाही, शाळेलासुद्धा सुट्टी होती. मग आता करायचं काय, टिफिन वगैरे काही नव्हतं. तर म्हटलं चला आपण सलूनमध्ये जाण्यापेक्षा घरीच बोलूया. तर ह्या कशा असतात, आपण ह्यांचं ऑनलाईन बुकिंग करायचं असतं आहे आणि ना आपल्याला काहीच करायला लागत नाही. त्यांचं त्यांचं ती सर्व्हिससाठी जे काही प्रोडक्ट लागतात ते सगळं घेऊन येतात आणि त्यांना आपल्याला फक्त आणि फक्त पाणी ऑफर करायचं असते. म्हणजे वॅक्सिंग करायचे असेल तर पाणी लागतंच, फेशियल करायचं असेल तरी पाणी लागतं. ती सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल असतात. त्यामुळे आपले कपडेसुद्धा घाण होत नाही, कारण त्यांच्याकडे त्यांचा ड्रेससुद्धा असतो. पण मी त्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल नव्हते, त्यामुळे मी माझा माझा गाऊनच घातलेला. तर आता मी फक्त हँड आणि लेग, फुल लेग आणि फुल हँड आणि अंडर आर्म्स अशी सर्व्हिस घेतलेली आहे. तर आता पहिला त्यांनी माझे हातावरचे केस काढायला सुरुवात केली. तर कसं आहे, एखाद्या नवीन व्यक्तीबरोबर कम्फर्टेबल व्हायचं म्हटलं की खूप वेळ जातो ना, पण ह्यांना एक अशी ट्रेनिंग असते ऑलरेडी की तुम्ही इतके छान कम्फर्टेबल त्यांच्यासोबत होऊन जातात. आणि parlour वाली म्हटल्यानंतर त्यांच्यात ती ताकद असतेच नाही, parlour ला गेल्यानंतर ते फार कम्फर्टेबल फील करतात. आणि तुम्हाला वाटत असेल की हे किती चार्जेस घेतात, तर जसं आपण रेग्युलर parlour मध्ये 400-500 रुपये देतो तितकेच माझे झाले, 448 रुपये माझे झाले फक्त. आणि बघा, घरी बसल्या बसल्या मला parlour ला जावंसुद्धा लागलं नाही आणि घरी बसल्या बसल्या ती सगळी सर्व्हिसेस मला मिळाली. तर ह्यांच्याकडे bridal makeup, hair spa, hair cutting सगळं, म्हणजे तुम्ही मॅनिक्युअर, पेडिक्युअर त्या सगळ्याच गोष्टी घरात बसून करू शकताय. We wax म्हणजे बिकिनी वॅक्स वगैरे त्या सगळ्या गोष्टी, बॉडी मसाज, एव्हरीथिंग, म्हणजे सगळंच काही आपण घरी बसून करू शकतो. आणि विशेष म्हणजे आपलं घर घाणसुद्धा होत नाही.
आणि
एक एक ना कचरा ते सगळं उचलून कॅरी बॅगमध्ये, म्हणजे त्यांच्याकडे गार्बेज बॅगसुद्धा असते, म्हणजे ते इतक्या तयारीसोबत आलेले असतात.
इसका खाली 979 ये प्रॉब्लम और कंपनी में।
तर एक प्रोफेशनल सर्व्हिस आहे, मग तुम्ही ती सगळी सर्व्हिस त्यांच्याकडनं घेऊ शकता. इतकं छान, एक वेळा ट्राय नक्की करून बघा. हा प्रमोशनल व्हिडिओ नाही, हे मुळात मी स्वतः माझ्या पॉकेटमधनं पैसे दिलेले आहेत. मग तुम्ही म्हणसाल की तू प्रमोट करते आहे का, बट हे मी का प्रमोट करते माहिती आहे, कारण की माझ्यासारख्या खूप साऱ्या लहान मुलांच्या आया आहेत ज्या आपल्या ग्रूमिंगकडे थोडं दुर्लक्ष करतात. का तर आपल्याला पहिली प्रायोरिटी आपली मुलं असतात नाही, तर स्वतःकडे पण थोडंसं लक्ष द्यायलाच पाहिजे ना, वेळात वेळ काढून. पॉकेट मनी आता साचलेली होती, महिन्याभरात जे काही पैसे माझ्याकडे वाचले होते तेच पैसे मी यात घालवले, सॅलरीमधून काहीही घालवलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने माझी सर्व्हिसही झाली आणि मस्त होतं. आणि ह्याचे चार्जेस पण आपले फार असे हाय नसतात, आपण जे करू शकतो आहे जितके आपल्या parlour मध्ये पैसे जातात. इवन थ्रेडिंगसुद्धा खूप छान ते करतात. आता हे वॅक्सिंगचे प्रकार आहे, रिक्का, chocolate, white chocolate, honey wax वगैरे सगळं आहे.
आपको पता है ना kolhpaur? हाँ, ये कोल्हापुरी चटनी है. इससे आप वेज ले, नॉन वेज ले.
मैं Non vegetarian.
सब. हाँ, तो इससे नॉनवेज बनता है, मिसल, कुछ भी बना लो, कुछ भी। ये मेरा घर का है, मैं बस प्रमोशन वगैरह कुछ नहीं है.
हाँ.
ये कोल्हापुर का है स्पेशल. अभी शायद से हम यहाँ पे रहेंगे नहीं रहेंगे, तो ये हमारी तरफ से आपको.
Thank you.
<laughs> बहुत अच्छी सर्विस थी आपकी. ये तो मेरे घर पे ही, ये तो देखो घर का, ये तो डब्बा तो घर का है, मसाला भी घर का ही है, होममेड.
तो इससे मतलब कैसे सब्जी ओके.
कुछ भी रेगुलर गरम मसाला, जैसे अपना इसमें लाल मसाला है, मतलब लाल जो मिर्ची है, गरम मसाला है, अदरक लहसुन सब कुछ है इसमें.
मिर्च है।
हाँ, तो
ओके जी, thank you.
चलो.
माझ्याकडे आलेल्या त्या प्रत्येक गेस्टला ना मी छोटीशी म्हणजे अशी भेटवस्तू देत असते, ती म्हणजे कोल्हापुरी चटणी. मला आवडतं आपल्या कोल्हापूरचं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर खूप छान सर्व्हिस झाली. थोडासा पाऊस आलेला, आता पाऊस गेलेला आहे आणि मला पण इतकं फ्रेश फील होतं ना, म्हणजे लिटरली parlour ला न जाता घरामध्ये ती सर्व्हिस मिळाली आणि एक नंबर होती. तर मंडळी, मग तुम्हाला आजचा माझा व्लॉग इन्फॉर्मेटिव्ह वाटला का? मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.